Kalyan railway स्थानकात एका अल्पवयीन मुलीसोबत मैत्री करून तिला अकोल्याला घेऊन जात धावत्या मेल एक्सप्रेसच्या बाथरूममध्ये तिच्यावर लैंगिक अत्याचार करणाऱ्या आरोपीला kalyan लोहमार्ग पोलिसांनी अकोल्यातून बेड्या ठोकल्या आहेत. गजानन चव्हाण असे या आरोपीचे नाव असून आरोपीने अत्याचारानंतर या अल्पवयीन मुलीला आपल्या गावी अकोला येथे घरी घेऊन गेला. मात्र आई वडिलांनी विरोध करत मुलीला घरी सोडण्यास सांगितल्याने आरोपीने तिला kalyanला न सोडता अकोला स्टेशनवरच सोडून पळ काढला. यानंतर अकोला पोलिसांनी या प्रकरणी अत्याचाराचा गुन्हा दाखल करत kalyan लोहमार्ग पोलिसांकडे तो गुन्हा वर्ग केला होता. या प्रकरणी kalyan लोहमार्ग पोलिसांनी तपास करत आरोपीला अकोल्यातून बेड्या ठोकत kalyanमध्ये आणत त्याला kalyan रेल्वे न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने आरोपीला 15 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
दिनांक 29 जून 2025 रोजी kalyan station स्थानकातून एका अनोळखी मुलीला एका गजानन सदाशिवराव चव्हाण या आरोपींना तिला फूस लावून पळून नेलं होतं आणि कसारा ते अकोला दरम्यान त्या मुलीवर लैंगिक अत्याचार केला होता. अशा स्वरूपाचा आम्ही गुन्हा नोंद केला होता. गुन्ह्याच्या तांत्रिक तपासामध्ये आरोपीला आम्ही त्याचं राहतं गाव शेखापूर, तालुका पातूर, जिल्हा अकोला येथे ताब्यात घेऊन अटक केलेली आहे. पुढील तपास चालू आहे.
Bureau report, Janshakti, Kalyan.